SANGLI महापालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी धावपळ सुरू. काँग्रेस उमेदवारीची यादी दुपारपर्यंत जाहीर होणार. SANGLI महापालिका निवडणुकीसाठी आता उमेदवारांनी अर्ज दाखल होऊ घातलेले आहेत. भाजपात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदे गट अशा सर्वच पक्षातल्या इच्छुक उमेदवारांकडून आपली उमेदवारी दाखल करण्यात येत आहे. अद्याप कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी अंतिम झालेली नाही. मात्र पक्षाकडून अर्ज दाखल करण्याच्या सूचना देण्यात आल्यानंतर उमेदवारांकडून आता आपली उमेदवारी दाखल करण्यात येत आहे. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांच्यासह माजी सभापती भाजपाचे धीरज सूर्यवंशी यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. त्यामुळे इच्छुकांची उमेदवारी दाखल करण्यासाठी लगबग आणि धावपळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. तर आज दुपारपर्यंत आघाडीतील जागा वाटपाचा तिढा सुटून काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांची यादी जाहीर होईल, अशी माहिती काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांनी दिली आहे.
आज माझा उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे. पक्षाचे उमेदवारी आणि ए बी फॉर्म आता दुपारनंतर चालू होतील. त्यानंतर काय मुहूर्ताचा वे वेळ साधून हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. पक्षाची आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची आता बैठक चालू आहे. त्या बैठकीमध्ये निर्णय होईल आणि त्यानंतर ए बी फॉर्म सर्व उमेदवारांना दिले जातील. जागेचा तिढा शंभर टक्के सुटलेला आहे आणि चांगलं वातावरण आहे, रिस्पॉन्स चांगला आहे. मग कुठल्याही पद्धतीने अडचण येणार नाही.
यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला काही जागा देण्यात आलेली आहे का?
ती चर्चा चालू आहे, नेते मंडळीच्या वरिष्ठ स्तरावरती होऊन जातील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.